वेगवेगळ्या प्रभागातून लढून त्यांनी आपला भवितव्य आजमावलेला आहे आणि त्यांचा जनसंपर्क हा निश्चित दांडगा आहे. त्यामुळं या वेळेला आमचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा हा निश्चित विजयी, भरघोस मताने विजयी होईल.
सुनील तटकरेंच्या बालेकिल्ल्यात पहिल्यांदाच Shivsena विरुद्ध राष्ट्रवादीची रणधुमाळी. Raigad जिल्ह्यातील रोहा नगरपरिषद निवडणुकीला रंगत आली आहे. रोहा शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी उपनगराध्यक्षा Shilpa Dhotre यांनी शिंदे गटातून शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यंदा रोहा शहरात Shivsena शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असा थेट सामना होणार आहे. एकूण वीस नगरसेवक अधिक एक नगराध्यक्ष अशा एकवीस जागांसाठी शिंदे गट पूर्ण ताकदीने रिंगणात उतरला आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी माजी नगराध्यक्ष समीर शेडगे यांच्या कन्या Vanshree Shedge यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या एंट्रीमुळे रोह्यातील राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाल्याच्या चर्चा शहरात वेग घेत आहेत.
नक्कीच मी त्यांना शुभेच्छा देते. त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या मोठ्या आहेत. मी त्यांचा नक्कीच आदर करते. टीका टिप्पणी करायला मी इथे आली नाही आहे. आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे, सगळ्या समाजाच्या घटकांना घेऊन काम करायचं आहे आणि तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांचं पाठबळ नेहमीच आपल्या मागे आहे, मागे आहे आणि त्यांना धरूनच आपण अजून विकसित रोहा घडवू. त्यांनी जो विकास केलाय त्याच्यात भर कसा पाडता येईल हेच आपलं काम राहणार आहे.
आणि आज शिवसैनिकांसाठी आनंदाचा दिवस आहे की रोहा नगरपालिकेमध्ये सर्व जागांवरती Shivsena आपले उमेदवारांचा भवितव्य आजमावत आहे आणि आज रोह्याला जे काय आवश्यक अभिप्रेत असलेली जी काय विकास कामं असतील ते निश्चित आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून होण्याचा संकेत निश्चित आम्ही आजच्या दिवशी देऊ आणि ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरतायत आणि अजून भरतायत ते निश्चित विजयी होतील असे सगळे आमचे उमेदवार आहेत.
तर राष्ट्रवादी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि अशामध्ये आपण पहिल्यांदा शिवसेनेचा एकवीसच्या एकवीस जागा झाल्या, ते कसं जागा काय बघतो?
काय नाही, आज कसं आहे की या रोहा तालुक्यावरती आमचे माननीय भरतशेठ गोगावले आणि त्यानंतर आमचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, महेंद्र थोरवे या तिघांनी आम्हा शिवसैनिकांच्या पाठीमागं ठामपणे ठामपणे उभं राहून आम्हाला खंबीर साथ देण्याचा कबूल केल्यामुळे आणि खंबीर साथ त्यांची लाभल्यामुळे आज आम्ही सर्व शिवसैनिक एकवटले आहोत आणि निश्चित या रोहा नगरपालिकेवरती या वेळेला भगवा फडकणार.
गेले अनेक वर्ष या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता आहे आणि आता Shivsena त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये शिरकाव करते. किती टक्के यश आहे, काय वाटतं?
रोहा बदलतोय. तुम्ही बघितलात की रोह्यातील जनता आता बदलायला लागले. या रोहा नगरपालिकेमध्ये यापूर्वीचा इतिहास बघितला आणि आत्ताचं हे ब-, वर्तमान वर्तमान बघा की शिवसेनेने एवढी मोठी ताकद या रोहा शहरामध्ये उभा केलंय, याचा अर्थ रोहा बदललाय.